नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू आहे आणि त्या रणधुमाळीमध्ये प्रत्येक पक्ष हा दुसऱ्या पक्षावर जोरदार आरोप प्रत्यारोप करत आहे आणि लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये मुख्यत्वे करून हे होत राहणारच, स्वाभाविकच आहे. अशाच प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये उबाठा गटाचे सर्वोच्च नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षावर आरोप करताना एक असं विधान केलं की श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी पश्चिम बंगालमध्ये मुस्लिम लीगशी युती केली आणि त्या काळात काँग्रेस ही स्वातंत्र्य आंदोलन हे जोरात सुरू होतं आणि काँग्रेस इंग्रजांशी इंग्रजांविरुद्ध लढत होती, भारतीय भारताला स्वातंत्र्य मिळावं यासाठी. तेव्हा मी प्रथमतः उद्धव ठाकरे उद्धवजी ठाकरे यांचं अभिनंदन करतो की ते बरोबरच बोलले आहेत, खरं तेच बोलले आहेत, योग्य तेच बोललेले आहेत, त्या चुकीचं काहीच बोललेले नाहीत. परंतु समाजाला अर्धसत्य नाही तर पूर्ण सत्य कळलं पाहिजे. उद्धवजी बोलले ते अर्धसत्य आहे, त्यांनी पूर्ण सत्य सांगणं गरजेचं होतं, पण त्यांनी ते सांगितलेलं नाही. त्यामुळे पूर्ण सत्य सांगण्याची जबाबदारी माझ्यावर आहे असं मी समजतो. तेव्हा मी मात्र उद्धवजी ठाकरेंचं मी अभिनंदन करतो की ते हे खरं बोलले आणि हे बरोबरच आहे की त्या काळात एकोणीसशे एक्केचाळीस साली हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग यांनी मिळून सरकार सिंधमध्ये आणि पश्चिम बंगालमध्ये बनवलं आणि त्याच्यामध्ये पंतप्रधान झाले त्या प्रांताचे ते मुस्लिम लीगचे झाले आणि श्यामाप्रसाद मुखर्जी हिंदू महासभेचे हे वित्तमंत्री झाले, अर्थमंत्री झाले. आता खरंच त्या काळात स्वातंत्र्य आंदोलन हे शिगेला पोचलेलं होतं. एकतर मुस्लिम लीगची स्थापना ही मुळात इंग्रजांनी अशासाठीच केली होती की आपल्या हिंदू मुस्लिम समाजामध्ये फूट पडावी, स्वातंत्र्याच्या मागणीला जो जोर आलेला होता तो कुठेतरी कमी व्हावा आणि स्वातंत्र्य आंदोलन हे काही करून चिरडून जावं, तो विषय बाजूला पडावा. आणि ह्यामध्ये ह्यांनी मागण्या एक मुस्लिम लीगने एकीकडे मागण्या वाढवायच्या की आम्हाला अमुक पाहिजे तमुक पाहिजे आणि इकडे इंग्रजांनी मुस्लिम लीगची बाजू घ्यायची. अशा तऱ्हेने काँग्रेसला खिंडीत पकडण्यासाठी, काँग्रेसचं महत्त्व कमी करण्यासाठी हे मुस्लिम लीगची स्थापना इंग्रजांनी मुद्दामहून प्रेरणा देऊन, प्रोत्साहन देऊन की करून घेतली होती. पण त्या मुद्दा असा येतो की यांनी सरकार तिथे बनवलं हे जरी खरं असलं तरी हिंदू महासभेचे तेव्हा सर्वेसर्वा कोण होते? श्यामाप्रसाद मुखर्जी हे वित्तमंत्री झाले त्या प्रांताचे, खरं आहे त्या सरकारमध्ये, परंतु हिंदू महासभा सदोतीस सालापासून ही कुणाच्या ताब्यात होती? सदोतीस सालापासून वर्चस्व हिंदू महासभेवर कुणाचं होतं? नेतृत्व कुणाचं होतं? कुणाच्या हाती हिंदू महासभेची सूत्र होती? संचालन हिंदू महासभेचं कोण करत होतं? सर्वे सर्वा कोण होतं? तर त्या काळात संपूर्ण नेतृत्व हे सदोतीस सालापासून, एकोणीसशे सदोतीस सालापासून हिंदू महासभा ही पूर्णपणे सावरकरांच्या ताब्यात होती आणि सावरकर हे हिंदू महासभेचं नेतृत्व करत होते. श्यामाप्रसाद मुखर्जी हे केवळ प्यादं होते, त्यांच्या हातात काही अधिकार नव्हते, ते सर्वेसर्वा नव्हते, ते नेते नव्हते. नेते असले तर एक ते प्रांताचे नेते होते, ते सर्वोच्च नेते किंवा देशाचे नेते मात्र ते नव्हते. तेव्हा ते जे सूत्रधार ठरवतील त्याची फक्त त्यांनी, म्हणजे सर्वोच्च नेते ठरवतील त्याची त्यांनी अंमलबजावणी केली आणि ते चुकीचं आहे. ते योग्य होतं, योग्य नव्हतं. योग्य आता होतं असं म्हणताच येणार नाही, कारण हिंदू महासभा ही एक जातीयवादी संघटना आणि मुस्लिम लीग ही जातीयवादी संघटना. मग ह्याचा काही करून हा हा देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला हे सगळं मारकच होतं, ह्याचा त्रासच होणार होता काँग्रेसला. त्यामुळे हा मुद्दा हा बरोबरच आहे. आता हा मुद्दा झाला, त्यानंतरचा मुद्दा येतो असा, मुळामध्ये शिवसेनेची देखील ह्या मुस्लिम लीगशी युती झाली होती आणि बहात्तर त्र्याहत्तर साली एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरला शिवसेने म्हणजे बहुजन भारिप महू महासंघाचे रासू गवई गट, ह्या रासू गवई गट सोबत शिवसेनेची युती झाली होती एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरला महापालिका आणि मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये. आणि त्या निवडणुकीमध्ये ह्यांना जागा कमी पडल्या, म्हणजे या युतीच्या जागा शिवसेना आणि गवई गटाच्या जागा ह्या कमी निवडून आल्या. त्याच्यामुळे त्यांना मुस्लिम लीगच्या काही मुस्लिम लीगची त्यांना मदत घ्यावी लागली आणि मुस्लिम लीगच्या पाठिंब्यावर शिवसेनेचा एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरला मुंबईचा महापौर झाला होता. त्यानंतर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी साली देखील शिवसेनेची मुस्लिम लीगची युती झाली होती. त्या काळात एकत्र सभाही झाल्या होत्या. बहात्तर त्र्याहत्तर काळातही सभा झाल्या होत्या आणि बाळासाहेब भाषण करतायत आणि जिथे भाषण करतायत तिथे तो मंचावर चांद आहे असा एक फोटो स्वतः राजीव परुळेकरांचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये हा फोटो अजूनही आहे अल्बममध्ये. त्यानंतर वैभव पुरंदरे आहेत, ह्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, Bal Thackeray and rise of Shiv Sena. ह्या पुस्तकामध्ये हा सर्व वृत्तांत ह्या युतीचा आहे. त्या काळात सभाही झाल्या होत्या एकत्र, मुस्लिम मुस्लिम लीग आणि शिवसेना. नाग त्यातली एक सभा ही नागपाडा झाली होती. नागपाडा तिथे मस्तान तलाव जो आहे तिथे ही सभा झाली होती. तर हा सगळा असा इतिहास आहे. मुस्लिम लीग ही मुस्लिम लीगची स्थापना ही एकोणीसशे सहा साली झाली आणि ती इंग्रजांनी हेतुपुरस्सरपणे मुस्लिम पुढाऱ्यांना करायला लावली होती, करायला भाग पाडली. ह्याचा उद्देश त्यांचा हा होता की ह्या स्वातंत्र्य देशाच्या स्वातंत्र्याच्या मागणीला किंवा देशाच्या स्वातंत्र्याच्या मागणीसाठी लढत असलेली काँग्रेस, त्या काँग्रेस काँग्रेसची शक्ती ह्या ना त्या कारणाने क्षीण करणं, ताकद कमी करणं, त्याचं लक्ष विचलित करणं, ह्यासाठी त्या मुस्लिम लीगची स्थापना इंग्रजांनी हेतुपुरस्सरपणे केलेली होती. जे अर्धसत्य होतं ते मी पूर्ण सत्य सांगितलेलं आहे. याशिवाय माझा दुसरा कोणताही हेतू नाही. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. आपला अभिप्राय जरूर आपण द्यावा. धन्यवाद.